नियोजन मंडळाचे कार्याध्यक्ष आदरणीय क्षीरसागर साहेबांनी या ठिकाणी बैठक बोलवलेली आहे. या बैठकीसाठी खासदार आणि महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक दादा, त्याचबरोबर आमचे मित्र महेश जाधव साहेब, विजय जाधव साहेब, शिवसेना जिल्हा प्रमुख सुजित भाऊ, या ठिकाणी नाना कदम. क्षीरसागर साहेबांच्या घरामध्ये एक दुःखद घटना गेल्या बारा तेरा दिवसापूर्वी घडली, त्यामुळे ते या प्रसंगामध्ये अडकून राहिले आणि काल त्यांचं वडिलांचं दिवस कार्य झाल्यानंतर लगेचच आजही घेतलेली बैठक नियोजन मंडळाचे कार्याध्यक्ष आदरणीय क्षीरसागर साहेबांनी या ठिकाणी बैठक बोलवलेली आहे. या बैठकीसाठी खासदार आणि महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक दादा, त्याचबरोबर आमचे मित्र महेश जाधव साहेब, विजय जाधव साहेब, शिवसेना जिल्हा प्रमुख सुजित भाऊ, या ठिकाणी नाना कदम. क्षीरसागर साहेबांच्या घरामध्ये एक दुःखद घटना गेल्या बारा तेरा दिवसापूर्वी घडली, त्यामुळे ते या प्रसंगामध्ये अडकून राहिले आणि काल त्यांचं वडिलांचं दिवस कार्य झाल्यानंतर लगेचच आजही घेतलेली बैठक.
प्रचार करणं गरजेचं आहे आणि या नियोजनबद्ध प्रचारासाठी आम्ही सर्वजण आज या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत आणि आम्हाला खात्री आहे की कोल्हापूरची जनता यापूर्वीचा जर निकाल आपण पाहिला असेल तर यापूर्वी देखील महायुतीच्या बाजूनच या कोल्हापूर जिल्ह्याच्या जनतेचा कौल आहे आणि येणाऱ्या या पुढच्या निवडणुकीमध्ये जी पाच कवाडे गट आणि सर्वच महायुतीचे घटक यांच्या वतीनं प्लॅनिंगसाठी Maharashtra तला विचार केला तर महायुतीचे उमेदवार जाहीर झालेले आहेत, काही जाहीर व्हायचे आहेत, पण एकंदरीतच आता प्रचाराला सुरुवात करत असताना ते नियोजनबद्ध प्रचार असावा. पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी जे काही गेल्या दहा वर्षात केलेलं विकासाचं काम आहे, त्याचबरोबर दोन हजार चौदा ते एकोणीस सन्माननीय
देखील शिवसेना भाजप युती म्हणून ज्या जबाबदारीनं आम्ही एकत्रित लढलो आणि ती जबाबदारी तंतोतंत पार पाडली, अशा पद्धतीनं मी आणि माझे सर्व पदाधिकारी आणि माझे शिवसेना आणि सर्व पक्ष आमचे महायुती हे एकमेकाच्या हात
करावं लागत नाही, आपल्याला इथनं लीड मिळणार नाही. विरोधकांच्याकडून जे काही फसवलं जातंय असं काय फारसं काय चिंता करण्याचं काही कारण नाही. आजपर्यंतचा इतिहास आहे. त्यामुळे
गेल्या सगळ्या निवडणुका काढून बघितल्या तर आपल्या महायुती युतीच्या उमेदवारालाच लीड आहे.
भाऊ केला होता.
सावध नाही घ्यायचं.
प्रत्येक आपला कार्यकर्ता पदाधिकारी प्रामाणिक असला. मतदारसंघाचे शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी आणि महायुतीचे उमेदवार श्री संजयदादा मंडलिक यांना परत एकदा खासदार करण्यासाठी आज महायुतीची या ठिकाणी प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. आणि खऱ्या अर्थानं कोल्हापूर जिल्हा हा हिंदुत्ववादी आहे, पुढच्या निवडणुकीमध्ये त्यांचा विजय हा होणारच आहे, पण नियोजनबद्ध प्रचार यंत्रणा राबवावी यासाठी ही बैठक होती. खऱ्या अर्थानं गेल्या दहा वर्षामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी फार मोठ्या प्रमाणामध्ये विकास केलेला आहे. फार मोठ्या प्रमाणामध्ये देशामधल्या जनतेला अपेक्षित असणारं काम त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे आणि म्हणून संपूर्ण देशामध्ये अत्यंत आनंदाचं वातावरण आहे. मतदार एन डी एला किंवा महायुतीला मतदान करण्यासाठी सज्ज झालेले आहेत आणि मला खात्री आहे की जो आमचा नारा आहे अबकी बार चार सौ पार, हे निश्चितपणे या लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर आपल्याला या ठिकाणी झालेलं दिसेल. आणि कोल्हापूर जिल्ह्यातले दोन्ही उमेदवार सन्मान्य संजयदादा मंडलिक, सन्मान्य धैर्यशील माने हे मोठ्या फरकाने या ठिकाणी आपल्याला विजयी झालेले दिसतील. मतदारसंघाचे शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी आणि महायुतीचे उमेदवार श्री संजयदादा मंडलिक यांना परत एकदा खासदार करण्यासाठी आज महायुतीची या ठिकाणी प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. आणि खऱ्या अर्थानं कोल्हापूर जिल्हा हा हिंदुत्ववादी आहे, पुढच्या निवडणुकीमध्ये त्यांचा विजय हा होणारच आहे, पण नियोजनबद्ध प्रचार यंत्रणा राबवावी यासाठी ही बैठक होती. खऱ्या अर्थानं गेल्या दहा वर्षामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी फार मोठ्या प्रमाणामध्ये विकास केलेला आहे. फार मोठ्या प्रमाणामध्ये देशामधल्या जनतेला अपेक्षित असणारं काम त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे आणि म्हणून संपूर्ण देशामध्ये अत्यंत आनंदाचं वातावरण आहे. मतदार एन डी एला किंवा महायुतीला मतदान करण्यासाठी सज्ज झालेले आहेत आणि मला खात्री आहे की जो आमचा नारा आहे अबकी बार चार सौ पार, हे निश्चितपणे या लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर आपल्याला या ठिकाणी झालेलं दिसेल. आणि कोल्हापूर जिल्ह्यातले दोन्ही उमेदवार सन्मान्य संजयदादा मंडलिक, सन्मान्य धैर्यशील माने हे मोठ्या फरकाने या ठिकाणी आपल्याला विजयी झालेले दिसतील.
भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी पक्ष, काँग्रेस पक्ष आणि मित्र पक्षांच्या या प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक आज कोल्हापूर शहराच्या प्रचाराच्या निमित्तानं बैठक झाली आणि नियोजनाबद्ध अशा पद्धतीनं प्रचार करण्याचं नियोजन आज इथं सगळ्यांनी केलं. खरं म्हटलं तर कोल्हापूर शहरामध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीनं प्रचाराची सुरुवात झाली, पण राजेश क्षीरसागर यांच्यावर एक दुर्दैवी प्रसंग ओढवला, त्यांच्या वडिलांचं निधन झालं आणि कालच बारा दिवस झाल्यानंतर आजच्या आजपासूनच ते प्रचार कार्याला लागले आणि त्यांनी सगळ्यांना बोलवून घेतलं आणि नियोजन केलं. निश्चितपणानं कोल्हापूर शहर हे कायमपणानं हिंदुत्वाच्या बाजूनं राहिलेलं आहे. यावेळी सुद्धा मोठ्या ताकदीनं या आपल्या युतीला मतदान करतील असा आत्मविश्वास प्रत्येक कार्यकर्त्याला, नेत्याला आहे. त्याचं नियोजन करण्याची बैठक झाली आणि सगळेच नेते इथं उपस्थित राहिले. त्याबद्दल नियोजनबद्ध असा विकास प्रचारची यंत्रणा आता सुरू होणार आहे.
तुम्ही ग्रामीण.